नमस्कार, मी सविता पाटील. तर काय म्हणतो तुमच्याकडे पाणी पाऊस? आमच्याकडे तर भरपूर पाऊस सुरू आहे आणि मुसळधार पाऊस सुरू आहे. बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागे कापसाचे काय हाल झालेले आहेत. खूपच नुकसानदायक पाऊस आहे आमच्याकडे. मक्का, कापूस सगळं खराब झालेलं आहे. अक्षरशः बघूनच अंगाला असा काटे येतात, कारण असं नुकसान आज अगोदर कधीच झालेलं नाही आहे. दहा वर्षापासून आमच्याकडे एवढा पाऊस झालेलाच नाही, तर एवढा पाऊस ह्यावर्षी सुरू आहे. आपला शेवगा लागवड केली होती आपण, तर शेवगासुद्धा खराब झाला. आणि जे शेजारी जे लोकांनी कापूस किंवा मका लागवड केलेली आहे, तर त्यांचेसुद्धा सगळी पिकं खराब झालेली आहेत. तर मी तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघू शकता तुम्ही, खूपच नुकसान झालेलं आहे पाऊसमुळे. पूर्ण कापूस खाली गळतोय, कारण वेचायला वेळच भेटत नाही आहे. बघू शकता तुम्ही, अजून एक दोन दिवस जर पाऊस आला तर सगळा कापूस खाली गळून जाईल. नॉर्मल फक्त वर टांगलेला आहे हा कापूस. अजून एक दोन दिवस जर पाऊस राहिला तर सगळा खाली पडून जाईल. तर अशी परिस्थिती आमच्याकडे पाऊसमुळे. इकडे आलो होतो आम्ही शेळ्या घेऊन. तर बघा आमचा बिट्टू सुद्धा सोबत आलेला आहे. बिट्टू चल चल बिट्टू चल चल. तर बघा कसा बघतोय तो, त्याला असा आनंद होतोय. तर बघा यांच्यासोबत बिट्टू आणि मोत्या दोघं जणी सोबतच येतात. ते मला घाबरतात, माझ्यासोबत नाही येत ते, पण त्यांच्यासोबत नक्की येतात ते. आणि शेळींसोबत पण खूप असे लाड करतात, मस्ती करतात. आणि इकडे शेळ्या पण छान असं चारायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. पाऊस असल्यामुळे त्यांचं पण काही पोट वगैरे भरत नाही व्यवस्थित. तर मी आणि दिनेशचे पप्पा आम्ही दोघंजण आलो आहे शेळ्या घेऊन, कारण आठ दिवसापासून पाऊस सुरू आहे. कुठलंच काम नाही आहे, काही नाही, फक्त जेवण करायचं आणि घरात बसायचं.
आणि घरात बसायचं, काहीच काम नाही, कारण घराच्या बाहेर निघाला म्हणजे देव बाप्पा लगेच पाऊस सुरू करून देतो.
सुरू करतो. तर चार दिवसापासून यांच्यासोबत पण तसंच घडते. रोज मला सांगतात की मला चाळीसगावला जायचे, हो कामाला जायचे, पटकन स्वयंपाक कर, स्वयंपाक करते, जेवण झालं, यांनी बॅग घेतली, चाळीसगावपर्यंत पोहोचतात तोपर्यंत सुरू पाऊस.
कामावर जायचंय आणि कामावरून आलो की पाणी चालू होऊन जातं. तोपर्यंत पाऊस सुरू होऊन जातो.
असं चार दिवसापासून चालूच यांच्यासोबत सुद्धा. आणि आ-, अजून आमच्याकडे आठ दिवस पाऊस सांगितलेला आहे, भरपूर पाऊस सांगितलेला आहे, मुसळधार पाऊस सांगितलेला आहे. तर तुमच्याकडे पण पाऊस आहे का कमेंटमध्ये नक्कीच सांगा, आणि तुम्ही कुठून आहात ते पण सांगा. तर आजच्या तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.